सज्जन श्रोते हो, चिंतक, वाचक, पाठक हो, आतापर्यंत आपण देवमार्ग या भागातील आत्मलाघवच्या देवमार्ग या प्रथम भागातील सात चिंतन किरण पाहून झाले. अतिथीचे आगमन पर्यंत. आता चिंतन किरण क्रमांक आठ, विश्वरूप दर्शन. विश्वरूप दर्शन. ती वस्ती दुःख, दैन्य, दारिद्र्य आणि भरभराटीला आली होती. अनेक पिढ्या तिने खानदानी गरिबी अनुभवली होती. रोगराईचे माहेर रोगराईचे माहेरघर होते तेथे. मानवी गरजा कधीही पूर्ण होऊ शकत नव्हत्या तेथे. निराशेच्या कडेलोटावर आलेल्या तेथील माणसात आत्मघात करायचे धैर्य नव्हते. केवळ म्हणूनच ती जगत होती असे म्हणायचे. समुद्राचे काठीच होती ती वस्ती. स्वच्छ सुंदर सागर किनारा हे त्या वस्तीतील मुलांचे क्रीडांगणी होते. तसेच प्रातर्विधी उरकायचे स्थानही होते. मुलेच काय, भल्या पहाटे बाया बापड्या नाही डोकीवरून पदर घेऊन कान झाकून आणि जेमतेम डोळे उघडे ठेवून आपणाला कोणी पाहत तर नाही ना अशा जीव घेण्या लाजेने आपले अपरिहार्य विधी आटोपण्यासाठी त्या सागर किनाऱ्यावर आश्रय घ्यावा लागे. त्यातही कुणा बुभुक्षित मानव देहधारी लांडग्याची नजर पडली तर या शंकेने त्या माता बहिणींना सदोदित अंतःकरणात ठुसठुसणारी जखम घेऊन वावरावी लागे. कोणताही नित्याचा प्रसंग त्यांना आरामदायीपणे, व्यवस्थित व निर्वेदपणे पार पाडायचे स्वातंत्र्य नव्हते. एकाला एक लागून चरत जाणाऱ्या खर्जेप्रमाणे वस्ती पसरली होती. सूर्य उगवायच्या आत माता बहिणींना मिळेल त्या बादलीवर पाण्यात आणि ते जेथून मिळेल तेथून आणून आपले अंग कसे बसे स्वच्छ करावे लागे. तो एक अंगाला ओले करून पुन्हा अंग पुसण्याचा नित्याचा कार्यक्रम होता त्यांचा. याच कार्यक्रमाला अभ्यंग स्नान म्हणतात आर्थिकदृष्ट्या वरच्या स्तरावरचे लोक. या स्नानाच्या आणि त्यात वापरावयाच्या सुगंधी द्रव्ये व साबणाच्या जाहिरातीने दूरदर्शनचे कार्यक्रम व्यापलेले असतात. दूरदर्शनवरचे कुणा दूरदर्शनवरचे कुणा प्रीती झिंटाचे स्नान पाहून जर कुणाला वाटले की असेच स्नान सर्वांना नेहमीसाठी साध्य होत असावे तर त्यांचा भ्रमनिरास झाला असता. या कुबेर दारिद्र्य अनुभवणाऱ्या लोकांकडे पाहून पाहणारा खरोखरच संवेदनशील असेल तर त्याला हेही जाणवले असते की अशा जाहिराती म्हणजे या गरिबांच्या आधीच निराशाग्रस्त असलेल्या जीवनाची क्रूर चेष्टाच आहे. एकीकडे प्यायला पाणी नाही, उघड्यावर लाच सांभाळत आणि काम पिसाट लांडग्यांची नजर चुकवत अर्धनग्नावस्थेत सूर्य उगवायच्या आत अंग धुण्याचा कार्यक्रमही कसाबसा आटोपावा लागतो, तर दुसरीकडे स्नानाच्या अंतर्वस्त्राच्या भावना चाळवणाऱ्या जाहिरातीने दूरदर्शन भरून गेले आहे. महान देशात विसंगती विसंगती ही महानच असावी काय?
आता सारे अपरिहार्य कार्यक्रम आटोपून सूर्याच्या उदयाबरोबर वस्तीही उगवली होती. कुणी जवळच्याच मत्स्य व्यवसाय करणाऱ्या कारखान्यात तर कोणी सिमेंट, पत्रा व इतर लोखंडी सामानाच्या दुकानात कारखान्यात कामाला निघाले होते. पहाटे उठून लगबगीने सारे विधी आटपून बायकांनी त्यांच्या घरवाल्यांसाठी चांगल्या जाडजूड व खमंग वास आसमंतात पसरवणाऱ्या भाकऱ्या भाजल्या होत्या. लाल लाल चटणीचा गोळा, कांदा आणि जोडीला खमंग मासे. कसे बसे दोन घास पोटात ढकलून न्याहारी आटोपून आणि मधल्या वेळसाठी डबा सोबत घेऊन कामगार कामावर निघाले. बऱ्याच जणांजवळ सायकली होत्या, तर जवळच कामावर जाणारे पायीच कामावर निघाले. त्या घाई गर्दीत बायकांनी झोपड्यांच्या पाठच्या बाजूस लावलेल्या तुळशीच्या रोपट्यांना पाणी घालून सूर्याला हात जोडले. काही वयस्कर म्हातारे थंडी वाऱ्याने कुडकुडत असूनही डोक्याला मुंडासे बांधून उग्रवासाची उदबत्ती पांडुरंगाच्या फोटोसमोर लावून म्हणत होते, घेई घेई माझे वाचे गोडनाम विठ्ठलाचे. त्या अनामिकाला यांची हाक ऐकू जात होती का? जात असेल तर तो प्रतिसाद का देत नव्हता? विश्व ही अजब पोकळी आहे. तिथे सुखाच्या हाकेला सुखाचा प्रतिसाद आणि दुःखाच्या आर्त हाकेला तसाच दुःखभरा प्रतिसाद मिळतो. सुख सुखाला खेचते आणि दुःख दुःखाला जवळ करते. मग सुखी कायमचा सुखी आणि दुःखी कायमचाच दुःखी राहणार काय? याच उत्तराच्या शोधात अनादी काळापासून आज तागायत संवेदनशील माणसे मग्न आहेत. सारे अजरामर अक्षर साहित्य दुःख गंगेच्या काठीत फुलले आहे, पडले आहे आणि डोलतेही आहे. सुखही बधिरता आहे आणि दुःखही संवेदना आहे. सुख बधिरांना संवेदना प्रवाहाची ओळख करून देणे, त्यात त्यांना सारे विसरून जाऊन शोधमग्न बनवणे याला शिक्षण म्हणतात. अशा शिक्षणात आहे का आजचा शिक्षक आणि विद्यार्थीही? व शिक्षण व्यवस्था दंग झालेली, एकात्म भावाने हरवून गेलेली आणि हरपून गेलेली. सकाळ सरून दुपार सुरू झाली. त्या वस्तीत आपली लहानगी बाळे छातीला लावून घटकाभर विश्रांती घेत लेकूरवाळ्या आया माया पडल्या होत्या. काहींची विश्रांती पूर्ण झाल्यावर त्यांनी निवडणे पाखडणे सुरू केले. जवळच काही कोंबडी व त्यांची पिले निवडण्या पाखडण्यातून त्यांच्या योग्य बाहेर फेकले गेलेले धान्य टिपत होती. तितक्यात कुठून एक घार आली. धान्य टिपणाऱ्या एका पिलाला नेमकेपणाने तिने टिपले. यमाचा नेम चुकत नाही. कोंबड्यांनी, इतर पिलांनी आणि बायकांनी एकच गल्ला केला. थोडा वेळ आरड ओरडे आरडाओरडे हाकारे झाले आणि सारे काही थोड्या वेळाने भरती आलेल्या सागराच्या लाटांच्या आवाजात विरून गेले. सूर्य हळूहळू मुक्कामाला परतू लागला. मावळतीच्या रंगात झोपडपट्टी पाठी वाळूवर खेळणारी काळी सावळी बालके, नाकातून शंभूट पाझर पाझरणारी आणि अंगावरच्या खर्जेवर माशा घोंगावणारी त्याही परिस्थितीत आनंदाने खेळत होती. ती आपल्या तुटपुंज्या साहित्यानिशी क्रिकेट खेळत होती.
मोडकी बॅट, रबरी चेंडू आणि तीन काठ्या स्टम्प्स म्हणून वापरून त्यांचा खेळ चालू होता. साऱ्यांनाच तेंडुलकर व्हायचे असावे. आशेचे च्विंगम कधी संपतच नाही. वाळूवर सायंकाळी फिरायला आलेली श्रीमंतांची पोरे, बायका, कॉलेज कुमार व कुमारी आणि काही गाड्यातून आलेले प्रौढ स्त्री पुरुष मावळत्या सूर्याकडे तोंड करून सायंकाळचे सौंदर्य अनुभवित होते.
हम्म.
त्याने आपले तोंड काहीतरी खाण्यात गुंतवले होते. ती सतत काहीतरी चर्वण करीत होती. यालाच म्हणायचे सुखबधिरता. त्यांनी त्या चर्मरोगासारख्या पसरलेल्या विशाल वस्तीकडे पाठ फिरवली होती. त्यांचा समज होता की त्यांचे त्या गरीब वस्तीशी काही देणे घेणे नव्हते. तेथे संवेदना गोठून तिथे बर्फ झाले होते. ते सारे सुशिक्षित अडाणी होते. काही वेळाने चांगलाच अंधार पडला. मौज मजा करण्यासाठी आलेले घराकडे परतू लागले. झोपडीतील बायकांचे पती कामावरून घराकडे परतू लागले. मिळेल ती देशी विदेशी दारू किंवा माडी पिऊन तर्र होऊन आले होते ते. आल्या आल्या शिव्याशाप, बायका पोरांना मारणे आणि त्यांचा उद्धार करणे चालू होते त्यांचे. त्यातही ओठात उग्रवासाच्या विड्या शिलगावीत होते ते. शिव्या देताना त्यांची जीभ नशाग्रस्ततेमुळे लोळागोळा झाल्यासारखी वाटत होती. त्यांच्या शिव्याही नीट बाहेर पडत नव्हत्या. आपल्या पतिराजांना कसे बसे खुश करायच्या प्रयत्नात होत्या त्यांच्या बायका. मध्येच कोणी झोपडपट्टी दादा येऊन गेला. आसपासच्या नगरसेवकाचा उजवा हात असावा तो. त्या जागी झोपडी असण्याबाबत काही पैसा कर दंड या रूपात त्याने वसूल केला. नगरसेवक खरोखरच सच्चा नगरसेवक असावा. पैसे देण्यास नकार देणाऱ्याच्या कानपड्यात ठेवून पैसे वसूल केले गेले. कमवलेल्या पैशातले अर्धे व्यसनात, पाव अशा जमिनीच्या भाडेपट्टी पोटी आणि पाव पैशात सारा सतत वाढणारा संसार पोसला जात होता. पुन्हा काही काळ आरडाओरडा झाला आणि फिरून सारे काही निवांत झाले. सागरालाही आता ओहोटी लागली होती, तशीच लोकशाहीलाही. कशीबशी रात्रीची जेवणे आटोपून त्यातला त्यात शुद्धीत असलेल्या पतीला त्याच्या पत्नीने आपल्या कुशीत घेऊन नेहमीच्या सरावाने त्या टिचभर जागेची संग आटोपून जेमतेम एक मिणमिणता फानस प्रत्येक झोपडीत ठेवता ठेवून ती सारी झोपडपट्टी दारिद्र्याच्या गोधडीत स्वस्थपणे निद्राधीन झाली. जवळच झोपड्यांमागे वाळूत खड्डा करून आपले पाय मुडपून आणि त्यात तोंडे लपवून बसलेली कुत्री अचानक जागी झाली. त्यांनी आपल्या विचित्र करुणामय आवाजाने आकांत मांडला. एक पिठवी ही कर्ण कर्कश आणि भयान शांततेला छेद देत बराच काळ वरचेवर ओरडत होती. त्या भयान रात्रीही तो तिथे साक्षी भावात ध्यानमग्न होता. त्याला शोधत शोधत वाळू तुडवीत तुडवीत प्राध्यापक तिथे आले. त्यांना आश्चर्य वाटले इतक्या रात्रीही तो तिथे असल्याबाबत. प्राध्यापक आश्चर्याने काही विचारणार इतक्यात तो उद्गारला, त्यात आश्चर्य ते काय, मी इतक्या रात्री येथे आहे, तसेच तुम्हीही मला शोधत या रात्री येथे आला आहातच ना. माझ्याविषयीच्या तीव्र संवेदनेपोटी तरच तुम्ही येथे आलात. मी सुद्धा तीव्र संवेदना जागृतीमुळेच येथेही झोपडपट्टी येथील जीवन पाहण्यासाठी आलो आहे. हा सुद्धा माझा ध्यान विषयच आहे. जे जसे आहे तसे पाहणे याला म्हणायचे वास्तवदर्शित्व. हीच आहे विज्ञान दृष्टी. सर्वाप्रती एकात्म भावाने आवड निवड रहित प्रेमाने पाहणे यालाच म्हणायचे सर्वस्पर्शी व सर्वग्राही प्रेम. असे प्रेम ज्या भावाने जन्माला येते तो भाव असतो कारुण्य भाव, म्हणजेच वैज्ञानिक दृष्टी किंवा वास्तव सत्य. सर्वस्पर्शी प्रेम आणि करुणा हीच ती खरी खुरी मूल्य आहेत. यांच्या साहाय्याने तुम्ही सारे जीवन विश्व पाहायचे आहे. अशा पाहण्याने तुमच्या लक्षात येईल की जग केवळ सुखाने भरलेले नाही, किंबहुना ते दुःख दारिद्र्य शोकानेच अधिक व्याप्त आहे. त्या सुखाची जबाबदारी ही मानवाची आहे आणि दुःखालाही तो व तोच जबाबदार आहे. सुखी समृद्धी समाज बधीर झाला की झोपडपट्टी जन्म घेते, हा बोध तुम्हाला या अशा पाहण्यातून येईल. सुखी समृद्धी समाज बधीर झाला की अशी झोपडपट्टी जन्माला येते, हा बोध तुम्हाला या अशा पाहण्यातून येईल. जेव्हा श्रीमंती बधीर संवेदनाशून्य निस्सत्व बनत नाही तेव्हा अशी झोपडपट्टी जन्माला येतच नाही. नराचा नारायण केवळ करुणेनेच होऊ शकतो. शेवटी केशव माधव नारायण ही नावेच आहेत, मात्र परमेश्वर देव अनामिक नाहीच नाही. अंतरंगातील करुणा हाच परमेश्वर आहे. त्याला जागवणे हेच आहे शिक्षणाचे आद्य व अंतिम कर्तव्य. ते आहे विश्वरूप दर्शन. नेहमीप्रमाणे प्राध्यापक येताना रिकामे आले, पण जाताना संपन्न होऊन गेले असतू. चोवीस एक दोन हजारचं हे चिंतन आहे.
हम्म.
आता सुटलेला बाण का कुठे डॉट डॉट, म्हणजे सुटलेला बाण का कुठे परत येत असतो असा याचा अर्थ आहे.
हम्म.
पण सुटलेला बाण का कुठे डॉट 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 आणि प्रश्नचिन्ह असं ते शीर्षक आहे.
अच्छा अच्छा. हम्म. बर.
सुटलेला बाण का कुठे, त्याच्यामध्ये कठीण शब्द असे आहेत.
हम्म.
वारू म्हणजे घोडा आणि अनल हक याचा अर्थ मी सत्य आहे.
हम्म. अच्छा.
या काव्याची कल्पना अशी आहे की पूर्वी अगदी मी नाकासमोर जात होतो, धोपट मार्ग सोडत नव्हतो, तेव्हा मला कोण भेटत नव्हते, माझ्या कोण संगतीला नव्हते, त्यामुळे जीवाला माझ्या करमत नव्हते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एकदा मी वाट चुकलो आणि इतरांची वाट मी धरली तेव्हा मात्र सारे माझ्या स्वागताला उभे होते आणि स्वागत कसलं खरे तर खिजवतच होते.
हम्म. हम्म.
ते म्हणत होते, कळलं ना, तू जो धोपट मार्ग होता धरलेला त्या सत्याला कुठे आधार नसतो आणि आमचा मार्ग जरी तुला पसंत पडला नाही तरी बहुमताचा हा मार्ग भले तो असत्याचा घोडा असेल तो सैरा वैरा धावत असतो.
हम्म.
त्यामुळे झालं काय, त्यांना थोडं बरं वाटलं. एक सज्जन जो सत्याच्या आश्रयाने जात होता तो त्याचा आश्रय त्याने सोडला आणि असत्याच्या अंगाला तो आला. म्हणजे लबाडांच्या बाजूला साधा माणूस गेला, त्यामुळे त्यांना बरं वाटतं आणि त्यामुळे असत्याने बांग दिली. त्यामुळे जे असत्य होतं, जे खोटं होतं, त्याने जोरात हाक दिली आणि त्या हाकेचा अर्थ अनलहक, मी ब्रह्म आहे, मी सत्य आहे म्हणणारा जो संत असतो त्याला त्याने मुद्दाम उपवासाने अनलहक म्हटलं. अनलहक म्हणून खरी तर त्याला त्याने लाथ दिली. पूर्वी काय होतं, जीवाला करमत नव्हतं म्हणून चालू होतो, पण आता मात्र चुकीच्या दिशेला आलं आणि आता मरता येत नाही म्हणून जीव जगणे चालू होतं. पूर्वी जीवाला करमत नसतं आणि आता मरता येत नाही म्हणून जगणे चालू असतं. आता वाटलं अरे खरं बघायला गेलो तर पूर्वीचा एकांतच बरा होता, पण आता तो एकांत सोडला, सज्जन वाट सोडली आणि दुर्जनांच्या वाटेला आलो आणि आता पश्चाताप करायची वेळ आली. अरे पण सुटलेला बाण का कुठे परत येत असतो. तर सुटलेला बाण का कुठे असं याचं शीर्षक आहे. त्याचं कठीण शब्द सांगितले, अर्थ सांगितला. आता ते पद्य सरळ पद्धतीने वाचतो, ते कृपा करून नीट ऐकावं. नाकासमोर जात होतो, धोपट मार्ग सोडत नव्हतो, तेव्हा कोणी भेटत नव्हते, एकांतात जीवाला करमत नव्हते. चुकून एकदा वाट चुकलो, भलत्याच वळणावर उभा राहिलो, सारे स्वागताला उभे होते, खरे पाहता खिजवतच होते, म्हणत होते कळले ना, सत्याला कुठेच थारा नसतो, असत्याचा वारू सैरा वैरा विना अटकाव धावतच असतो. त्यांना थोडे बरे वाटले सत्याच्या आश्रयाने, म्हणजे सत्याचा आश्रय सोडून तिकडचा माणूस जो पूर्वी सत्य होता तो यांच्याकडे आला, म्हणून सत्याच्या आश्रयाने म्हणजे सत्य असत्याच्या बाजूला आल्याने त्यांना थोडे बरे वाटले. सत्याच्या आश्रयाने असत्य चांगलेच सावरले, असत्याने बांग दिली आणि अनलहक म्हणजे मी सत्य आहे म्हणणाऱ्याला लाथ दिली. पूर्वी जीवाला करमत नसते, आता मात्र मरता येत नाही म्हणून जगणे चालू असते. पूर्वीचा एकांतच बरा असतो, पण सुटलेला बाण का कुठे परत येत असतो. असे काव्य सत्तावीस एक दोन हजारचं. आता यापुढील चिंतन किरण आहे शिक्षणातील न मन योग किंवा कला.
हम्म हम्म. हम्म.
शिक्षणातील न मन योग किंवा कला. आसमंताच्या पोकळीतून पक्ष्यांचे आवाज येऊ लागले. समोरच्या वयोवृद्ध आम्रवृक्षाच्या खोडावर सुतार पक्षी आपल्या तीक्ष्ण चोचीने टकटक करीत तार करू लागला.
कोवळ्या पहाटे कावळ्यांची कावकाव सुद्धा विलक्षण मुलायम व कोवळी वाटत होती. चिमण्यांच्या चिवचिवाटाने उषेचे स्तोत्र संपन्न झाले. तो जेथे बसला होता तेथे घराच्या पाठच्या बाजूस एक उंच उंच चिंचेचे झाड होते. चिंचाने झाड भरभरून लगडले होते. चिंचेची आंबट इवलाली पाने दवाने जड झाली होती. त्या दवबिंदूंनाही चिंचेच्या पाल्याने आपला आंबट गुण दिला होता. सकाळी शाळेत जाणारी छोटी छोटी मुले न चुकता देवदर्शन घ्यावे त्या श्रद्धेने त्या चिंचेच्या झाडाखाली जमत. जराशा धक्क्यानेही वाळलेल्या चिंचा टपटप पडत. त्या वेचण्यासाठी एकच झुंबड उडे या मुलांची. स्पर्धा करत एकमेकांना धक्के देत ती मुले चिंचांवर झडप घालीत. त्यातील मुलगे स्वाभाविकरित्या दांडगाई करीत अधिकाधिक चिंचा बळकावीत. एक छोटी मुलगी तिच्या नजरेच्या टप्प्यात आणि हाताच्या आवाक्यात दोन चार चिंचेची बोटके येतात न येतात तोच एका मुलाने दांडगटपणे तिकडे आपला मोर्चा वळवला आणि त्या बोटकांना लंपास केले. ती बिचारी निराश झाली. चिंचेच्या शेंड्याकडे उंच उंच मान करून पाहू लागली. तितक्यात शेंड्यावर बसलेल्या घारीने आपले ओले पंख बसून झटकले. ती घार सकाळीच आंघोळ करून आली होती. जवळूनच वाहणाऱ्या ओढ्याच्या पाण्यावरून भल्या पहाटे स्नान करून येऊन चिंचेच्या शेंड्यावर बसून उगवत्या सूर्याला वंदन करायचा तिचा नेम असावा. ओले पंख, जड झालेले पंख किमान तीन चार वेळा ती झटकत असे. त्या पंखांची जडावलेली फडफड वेगळीच वाटे. त्या पंखांच्या हालचालीमुळे पुन्हा एकदा पाच सहा चिंचा पडल्या. त्यावेळी मात्र त्या नेमक्या वार करून चिंचेच्या त्यावेळी मात्र त्या नेमक्या मान वर करून चिंचेच्या शेंड्याकडे पाहणाऱ्या मुलीच्या समोर पडल्या. तिने झडप घालून त्या जमवल्या व आपल्या फ्रॉकच्या खिशात ठेवल्या. ती हिरमुसलेली चिमणी हसू लागली. तिला आता चिंचा मिळाल्या होत्या. पूर्वेकडून सूर्य उगवला. दवबिंदू व चिंचेची हिरवी पाने पाचूसारखी चमकू लागली. ते चिंचेचे तरतरीत वृद्ध झाड आणि ती लहानगी चुणचुणीत मुलगी सारख्याच तेजाने हसू लागली. वृद्ध व बालके यांची काळजी परमेश्वर घेतोच घेतो. त्या घराची मालकीण पंच्याहत्तरच्या आसपास वय असावे तिचे. संसार संपलेली, पण त्याच्या गुंत्यात अद्यापही गुरफटलेली. ती पाठचे दार उघडून बाहेर आली. थांब हो, दगडी कशाला मारता? पडलेल्या चिंचा जमवा ना. तुम्हाला शाळा नाही का? का येथेच भरणार आहे तुमची शाळा चिंचेच्या झाडाखाली? अरे नारायणा, बघ री बघ रे ही मुले कशी दगडी मारीत आहेत आणि घराची कौले फोडीत आहेत ती. अनाथाच्या नाथालाच नारायण म्हणतात. तसे नकळे येथेही त्याला हात घातल्यावर मुले आपापली दप्तरे गोळा करून आणि पोटावरून घसरणाऱ्या चड्ड्या वर करीत उत्तरेला असलेल्या पाखाडीतून चढून जाऊन डावीकडे वळून चिवारीच्या म्हणजे बांबूच्या बेटाजवळून निघून आपल्या शाळा नावाच्या कोंडवाड्यात निघून गेली. तितक्यात टोल पडले, शाळा भरली, विद्येचे स्तोत्र आणि भारत माझा देश आहे या पोपटाप्रमाणे पाठांतर करून घेतलेल्या प्रतिज्ञेच्या उच्चारणानंतर त्या कोंडवाड्याचे तास किंवा तासिका सुरू झाल्या. एक तरणाताठा युवा शिक्षक गुटखा खाऊन सकाळच्या थंडीत उबदार बनला. आता तो धडा शिकवणार होता व्यसनमुक्तीचा. मुले अद्याप मनाने चिंतेच्या झाडाखालीच होती. शिक्षक गुटख्याच्या अंमलात होता. शिक्षण मात्र दिले जाणार होते व्यसनमुक्तीचे. घरच्या अंगणात बसून तो हे सारे मनोवेगाने पाहत होता. प्राध्यापक त्या सकाळी तिथे आला. त्यांनी मनोवेगातील त्याला विचारले, इतक्या दिवसात या व तुमच्या माझ्या प्रश्नोपनिषदाद्वारे माझ्या अनेक शंका, अडचणी, प्रश्न यांचे तुम्ही निराकरण तर केलेच आहे. मी ज्याला चिकटून बसलो होतो ती राष्ट्र, धर्म, महत्वाकांक्षा, स्पर्धा ही सारी मूल्ये अनुचित आहेत हे तुम्ही मला पटवून दिलेत. तसेच संवेदनशीलता, एकात्मभाव, वैज्ञानिक दृष्टी, भेदाभेद रहित प्रेम, सर्वव्यापक करुणा हीच खरी खुरी मूल्ये आहेत हेही सूर्यप्रकाशा इतक्या स्पष्टतेने तुम्ही दाखवून दिले आहेत. प्रश्न असा आहे की मला ज्या क्षमतेने तुम्ही ही मूल्ये दाखवली त्या क्षमतेने मी सुद्धा ही मूल्ये सर्वांपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना देऊन शक देऊ शकेन का? शकत असेल तर मला कोणती सावधगिरी, खबरदारी वा दक्षता घ्यावी लागेल? आपला प्रश्न छानच आहे, तो म्हणाला. थोडा वेळ डोळे डोळे मिटून आपल्या सर्व अस्तित्वाचा लय साधून मनाचे नमन करून त्याचे अंतरंग प्रवाहित झाले. असे पहा, मूल्याबाबत उचित व अनुचित विचार तुमच्या लक्षात आला असेल तर वास्तवात हा प्रश्नच तुम्हाला पडायला नको. विश्वातील वास्तव उघड्या डोळ्यांनी आणि विशेष म्हणजे स्वच्छ उघड्या, रिकाम्या, निष्कपट आणि पूर्वग्रह विरहित व प्रतिमा विरहित मनाने पाहणे ही कला आहे. या कलेला न मन कला किंवा न मन योग असे म्हणण्यास हरकत नाही. आज या योगाबद्दल काही समजावून घेण्याचा प्रयत्न आपण करूया. ही कला किंवा योग हीच साऱ्या यशाची गुरुकिल्ली आहे. अवधानपूर्वक ऐका, शांत व दक्षतेने ऐका. ऐकताना केवळ सर्वस्वानिशी ऐका. जे ऐकले जात आहे ते ऐकताना तुलना, जुळणी, खातरजमा करू नका. तसेच जे ऐकाल ते पूर्वी कुणी सांगितले आहे, रामकृष्ण, येशू, पैगंबर पैगंबर शंकराचार्य, ज्ञानेश्वर वगैरे वगैरे याचाही विचार मनात आणू नका. सांगणाऱ्याचा अधिकार तपासून पाहायचा प्रयत्न करू नका. तसे करणे म्हणजे सूर्याचा अधिकार विचारण्यासारखे आहे. तुम्ही यापूर्वी ज्या अर्थी इतक्या आवेगाने प्रभावीपणे हे ऐकले नाही, तसेच कुठे स्पष्टपणे एकत्रितरित्या वाचले नाही, त्या अर्थी ते नवीनच आहे. त्याच्या चुकार खुणा एक दोन धागे इतरत्र कुठे मिळतात का हे पाहणे म्हणजे अख्खी सोन्याची खाण तुमच्यासाठी जो लुटत आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करून पूर्वी वाऱ्यावरच्या वरातीवरून एक दोन कण तुमच्याकडे आले होते, तो काळाच्या प्रवाहात ते कुठे गडपी झाले ते शोधण्याचा व्यर्थ प्रयत्न करण्यासारखे आहे. गेलेले चुकार भटके क्षण हे भूतकाळातील स्मृतिकण आहेत. ते शव आहे का शिव त्याची निवड मात्र तुम्हीच करायची आहे. असे सर्वस्वानिशी ऐकताना काया, वाचा, मनबुद्धी, हृदय, पेशी, पेशीतत्व, मज्जातंतू या साऱ्यांना केवळ कानच बनवा. सारे काही श्रवणात विराम विराम पाहू द्या, म्हणजे बघा काय चमत्कार घडतो तो.
आता पहा काय घडत आहे. सारे शरीर आणि मनोदेह केवळ श्रवणात व्यग्र आहे. तुम्ही जे ऐकत आहात ते अलगद कानाद्वारे शरीरात जात आहे. सर्व काही कानातच एकवटल्यामुळे कानात गेलेले तुमच्या सर्वस्वाला व्यापून गेलेले आहे. असे करताना मेंदूला वेगळ्या नोंदी ठेवणे, स्मृती जपणे इत्यादी आयास प्रयास करावेच लागत नाहीत. ते सर्वस्वात असे मुरून जाते की ते कधीही अगदी झोपेत सुद्धा विसरण्याची शक्यता राहत नाही. अगदी हवे तेव्हा तयार संदर्भासारखे तत्क्षणी तुमच्या पुढे दत्त म्हणून ते उभे राहते. असे मनाचे कोऱ्या पाटीसारखे असणे, त्यावर श्रुती स्मृतीच्या रेघोट्या न मारणे आणि त्या तशा नसणे यालाच म्हणायचे मनाचे न मन होणे. त्यासाठीच तर तुलना, स्पर्धा, महत्वाकांक्षा, जुळणी यातून बाहेर आले पाहिजे. या रोगापासून मुक्त होता आले पाहिजे. अहो, महत्वपूर्ण दर्जेदार पैसेवाला, गाडी घोडेवाला बनणे त्याला महत्वाकांक्षा म्हणणेच चूक आहे. हे सारे भोगात गुरफटणे आहे. त्यामुळे अहंता वाढते आणि क्रोध बळावतो. कुणीतरी बनण्याची, महत्वपूर्ण बनण्याची आकांक्षा हा केवळ रोग आहे. त्यानेच तर जगात सर्वत्र भेदाभेद, हिंसा यांना जन्म दिला आहे. मग त्याला राष्ट्र, धर्म यांच्या गोंडस नावाखाली कितीही उदात्त उच्च म्हटले तरी त्यात प्रेम असे काही नसतेच. प्रेम भेदात का कुठे नांदते? भेदात तर हिंसा जन्म घेते, म्हणून हिंसा मुक्ती जेथे असते तेथेच प्रेम असते. असे प्रेमच न मनयोगात स्थिर असते. म्हणूनच म्हणतो महत्वाकांक्षा म्हणजे महत्वपूर्ण बनण्याची आकांक्षा असा अर्थ असेल तर ते अयोग्य आहे. हा, मात्र एक निश्चित की महत्वाकांक्षा याचा अर्थ महत्वाची आकांक्षा, उंचीला जाण्याची आकांक्षा. उंची किती तर अपरिमेय, आकाशाची उंची, स्काय is the limit असा अर्थ असेल. जर आपण भूमा बनू पाहत असाल, ब्रह्म बनू पाहत असाल तर त्यात अयोग्य असे काही नाहीत. सूर्य तुम्हाला हेच सांगतो की बाबा रे, तू सूर्यच आहेस. माणूस आपली उंची विसरला आहे, त्यामुळेच तो आपल्या प्रकाशाला पारखा झाला आहे. आत्मसूर्य दीप्तिमान होणे हीच खरी खरी महत्वपूर्ण आकांक्षा असू शकते. त्यापेक्षा अणुमात्रही कमी असणे म्हणजे केवळ स्वतः दुःखी असणे नव्हे, तर दुसऱ्यालाही दुःखात ढकलणे, दुसऱ्याच्याही दुःखाला कारणीभूत होण्यासारखे आहे. विश्व स्वधर्म सूर्य पाहो याचा अर्थ हाच आहे. येथे माणूस स्वतः काही बनत नाही, तर तो स्वभावतःच आदित्य असतो. बनणे ही कृत्रिमता आहे, असणे ही वास्तवता आहे. आपण न मन योगात असतो तेव्हाच वास्तवतेपासून दूर असतो. आपण नमन योगात असतो तेव्हाच आपण सॉरी एक मिनिट, बनणे ही कृत्रिमता आहे, असणे ही वास्तवता आहे.
वास्तव.
आपण न मनोयोगात असतो तेव्हाच खरे खुरे आपण वास्तवाच्या सन्निध असतो, वास्तवाच्या सन्निध असतो.
तर असा हा सहज नमन योग आहे. म्हणूनच म्हणतो की ऐकताना असे ऐका की तुम्ही केवळ कानच आहात, पाहना असे पाहताना असे पहा की तुम्ही केवळ डोळेच आहात. असे सर्वस्वानिशी पाहणे ऐकणे म्हणजे नमन योगात नांदणे, अगदी सहज भावाने वागणे. येथे तुलना, स्पर्धा, जुळणी, मांडणी, साधून पाहणे यांना स्थानच नसते. आणि तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने तुम्ही स्वतःच वास्तव असता. तुम्ही खरेखुरे प्रामाणिक शिक्षक असाल तर आणि केवळ तरच तुम्हाला न मन होता येईल. तुम्हाला असे होता आले तरच तुम्ही मुलाला किंवा मुलांना न मन करू शकाल. मुले जी शाळेत येताना आपली मने चिंता, बोरे, क्रिकेट, सिनेमा, नटनट्या, आभूषणे, गाड्या, घोडे, महत्वाकांक्षेची विमाने त्यात गुरफटून आलेली असतात. त्यांच्या मनात भरलेली ही सारी त्याज्य किल्मिषे प्रथम नष्ट करणे हेच शिक्षकाचे काम आहे. ज्ञानगंगा त्याच पात्रात भांड्यात राहील जे पूर्वीच रिकामे झाले आहे. भरलेल्या भांड्यात ते रिकामे केल्याखेरीज भरलेल्या भांड्याला ते रिकामे केल्याखेरीज त्या भांड्यात नवीन काही भरता येणार नाही. हा साधा व सरळ नियम आहे. म्हणून मनाचे भरलेले भांडे जे भौतिक लोभाने, हिंसेने आणि खोट्या गोष्टीने भरलेले आहे ते रिकामे केले तर मनाचे भांडे रिकामे होईल, म्हणजे न मन होईल. आणि तेथेच ती अत्युच्च दर्जाची चैतन्याची पातळी असेल, तेथेच तो अत्युच्च दर्जाचा चैतन्याचा परिपोष असेल. आणि असं चैतन्य आपल्याजवळ असणं हेच सर्व शिकण्यासाठी आवश्यक आहे. मात्र महत्वाचे हेच आहे की शिक्षक अगदी प्राधान्याने मात्र महत्वाचे हेच आहे की शिक्षक अगदी प्राधान्याने नमन असला पाहिजे. शिक्षकाचे मनच प्रथम कोरे असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, निष्कपट असलं पाहिजे आणि ऊर्जेने मुसमुसलेलं असलं पाहिजे. तरच शिक्षक मुलांनाही नमन करू शकेल. गुटखा खाणारे शिक्षक व्यसनमुक्ती घडवण्यास असमर्थ असणारच. स्वतःच भरलेला शिक्षक, स्वतःच बरबटलेला घाणीमध्ये अवगुंठित असलेला शिक्षक नवीन ते काय शिकणार आणि त्याच्यासारख्या क्षुद्र गोष्टींनी भरलेल्या तशाच मुलांना तो नवीन शिकवणार तरी काय? तर काय असा न मन योग आहे का तुमच्या शिक्षणात? काय तुमच्या शिक्षणात मुलांची मने, तुमची मने कोरी, निरागस आणि चैतन्याने भरलेली आहेत का? त्याचा तुम्ही विचार करा. आता मात्र प्राध्यापक सहजभावाने नमन योगात स्थित झाले किंवा नमन झाले आणि अधिकच अंतर्मुख बनले. अस्तु. एकतीस एक दोन हजारचं हे चिंतन आहे.